नमस्कार मित्रमंडळी, आज आपल्या पॉवर टिलरचं जे काम चालू आहे त्यामध्ये जे ऑइल आहे तर त्यातलं ऑइल सील गेलं होतं. जे चाकाच्या आतल्या बाजूला आहे त्यातलं ऑइल सील आणि त्याचबरोबर बेरिंगा गेल्या होत्या आणि त्या बेरिंगा बसवण्यासाठी खास पंढरपूरनं आमचे नातेवाईक तुफान राजपूत किंवा ह्यांना तुफान मिस्त्री म्हणून ओळखलं जातं आणि ते पंढरपूरनं मी फोन केल्यानंतर काल फोन केला होता आणि ते आज आलेले आहेत आणि आपल्या पॉवर टिलरच्या बेरिंगा आणि त्याचबरोबर ऑइल सील बदललेलं आहे. आणि बेरिंगामध्ये बेरिंगा ज्या आहेत त्या दोन 6206 आणि 6208 या नंबरच्या बेरिंगा आहेत. तर मंडळी, तुफान मिस्त्री यांनी दुसरी बाजू खोललेली आहे. पहिली बाजू बसवून झाल्यानंतर दुसरी बाजू खोललेली आहे आणि पहिल्या बाजूच्या दोन्ही बेरिंगा आणि शिवाय ऑइल सील बदलले. दुसऱ्या बाजूच्या सुद्धा बेरिंगा आणि त्याचबरोबर ऑइल सील काढलेलं आहे. आणि ह्या बेरिंगा गेल्या आहेत का चांगल्या परिस्थितीत आहेत? ऑइल सील तर पूर्णच खराब दिसते, या ठिकाणी मातीवर लागलेली दिसते, म्हणजे असं घाण दिसते आपल्याला. आणि बेरिंगासुद्धा टाकावे लागतात, म्हणजे खराब झालेले आहेत. आणि हे जे आहे तर हे आपलं आतल्या बाजूनं जे काढलेलं ऑइल आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि या बेरिंगा वगैरे किंवा ऑइल सील पूर्ण जे पार्ट आहेत तर ते डिझेलनं स्वच्छ करून घेत आहेत. आणि आज आपलं पूर्ण ऑइल सील आणि त्याचबरोबर बेरिंग बदलायचं काम हे आहे ते पूर्ण होईल आणि आपला पॉवर टिलर या कंडिशनमध्ये चालू होईल. आणि याची म्हणजे कंडिशन अतिशय चांगली आहे आणि कामाला एक नंबर असं हे पॉवर टिलर आहे. तर याचं आपल्याला अधूनमधून असं काही प्रकारचं मेंटेनन्स करून घ्यावं लागतं. आणि तुफान राजपूत किंवा तुफान मिस्त्री आहेत हे 10 ते 12 वर्षापासून करतायत, पण मला माहीत नव्हतं की हे अशा प्रकारची कामं करतायत. आणि काल नेपतगावचा जो मुलगा आहे तो सुयोग ऑटोमोबाईल मंगळवेढ्यात आला होता आणि त्यानं सांगितलं की असे असे मिस्त्री आहेत आणि ते माझं पॉवर टिलरचं काम करतायत. मग मी त्यांच्याकडून नंबर घेतला आणि कालच बोललो तर ते माझे नातेवाईक आहेत हे मला कालच माहीत झालं. त्याच्या अगोदरही माहीत होतंच, परंतु हे काम करणारे हे माझे नातेवाईक आहेत हे मला काल माहीत झालं. आणि आज त्यांना बोलवून घेऊन लगेच काम चालू करून उद्यापासून पॉवर टिलर आपला पुढच्या कामासाठी चालू होतो आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळं काम चालू आहे. आता सध्या जे आहे तर त्यांनी ऑइल सील बसवायचं काम चालू केलेलं आहे आणि ऑइल सील झालं बसवल्यानंतर परत ते बेरिंग बसवतील आणि बेरिंग बसवून दुसऱ्या बाजूचेही फिटिंग अगदी 15-20 मिनटात पूर्ण होईल. आणि त्यानंतर मग आपला पॉवर टिलर चालू होईल. तर तुमचा संपर्कासाठी नंबर जो आहे तर तो लोकांपर्यंत जावा म्हणून तुम्ही नंबर सांगावा.
82 08 95 97 79.
हां. 8208 95 97 79. परत एकदा रिपीट करा.
8208959779.
हां, तर हा नंबर तुमच्याशी या नंबरवरती संपर्क करून किंवा कॉन्टॅक्ट करून तुम्हाला प्रत्येकजण VST किंवा इतर पॉवर टिलरच्या संदर्भात संपर्क साधू शकतील. आणि तुम्ही VST power टिलरबरोबरच इतर पॉवर टिलरसुद्धा कामं करतायत आणि त्याचबरोबर VSTच्या चारचाकी ट्रॅक्टरसुद्धा कामं करतायत. तर असं हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे, आणि तुम्ही अजून मला वाटते पॉवर विडरची पण कामं करतायत, म्हणजे सगळ्याच कंपनीचे. आणि समोरच्या बाजूनं आमचा
कुठलं पण पॉवर टिलरचं काम करतो,
डिझेलच्या कुठल्याही पॉवर टिलरचं. आणि समोरच्या बाजूनं आला आहे पियुष. पियुष आत्ता शाळेतनं आलेला आहे. तर पियुष शाळेतनं आल्यानंतर लगेच इकडं पॉवर टिलरच्या बाजूला आलेला आहे. आणि आम्ही या ठिकाणी जे मिस्त्री काम करतायत तर ते आम्ही फक्त लांबून बघू शकतोय, एवढंच काम आमचं आहे. ऑइल सील बसवल्यानंतर जे 6208 बेरिंग आहे तर ते बसवायचं काम चालू आहे. आणि ही बेरिंग बसवल्यानंतर परत दुसरी बेरिंग बसवली जाईल. तर 6208 ही बेरिंग बसवून झालेली आहे. आणि याला काय गेअर म्हणायचं, कोणता गेअर आहे हा?
Final drive.
कुठला?
Final drive.
हां हां, म्हणजे ह्याच्यावरतीच चालतंय ना ते ड्राईव्ह, म्हणजे ह्याच्यावरती चाकं फिरतायत.
हां, चाक ह्याच्यावर.
दोन्ही बाजूला दोन असे मोठे गेअर आहेत आणि छोट्या खालच्या बाजूला ज्या मध्ये ॲक्सेलला दात्रे आहेत त्या मिनिंग असतात, तर त्याला त्याच्यावरती ते मशीन फिरलं जातं.
मिनिंग असतं,
हां, म्हणजे चाक जे आहे ते मागं पुढं करायचं काम या गिअरचं आणि मिनिंगचं असतं. तर अशा पद्धतीनं पहिली बेरिंग बसवल्यानंतर गिअर बसवायचं काम चालू आहे. आणि गिअर बसवल्यानंतर परत दुसरी जी 6206 बेरिंग आहे ती बसवली जाईल. आता हे बसवत असताना बऱ्याचशा सिम्स आहेत आणि लॉकसुद्धा आहेत, तर ते लॉक बसवून झालेलं आहे. आणि 6206ची जी बेरिंग आहे तर ती काढलेली आहे आणि ते बेरिंग बसवायचं जे शेवटचं काम चालू आहे तर ते चालू आहे. आणि अशा पद्धतीने ही बेरिंग बसवलेली आहे. आणि बेरिंग बसवल्यानंतर तो दुसरा जो भाग आहे याला हापच म्हणाईल, काय म्हणता येईल?
कशाला?
ही एक बाजू आहे त्याला,
हा, एक ॲक्सेल.
हां, एक ॲक्सेलचा हाफ जो भाग आहे तर तो बसवला जाईल. आणि वरच्या बाजूने एक लॉक बसवायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने लॉक बसवून बेरिंगवरती झालेलं आहे.
तर या ठिकाणी जी दुसरी बाजू बसवायचं काम आहे ते चालू आहे आणि ही दुसरी बाजू बसवलेली आहे. आता ह्याच्यावरचे नटबोल्ट आवळले की हे काम पूर्ण होईल आणि टायर बसवला की काम जे आहे ते 100% संपलेलं असेल. तर अशा पद्धतीनं जे बोल्ट बसवायचं काम चालू आहे आणि हे सगळं झाल्यानंतर परत ऑइल भरलं जाईल. जे ऑइल सुस्थितीत आहे किंवा चांगलं आहे आणि म्हणून ते बदलण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीनं हे सगळे नटबोल्ट आहेत ते टाईट केले जातील किंवा आवळले जातील आणि शेवटचा हात फिरवायचं जे आहे नटबोल्टवरती तर ते काम काही सेकंदात चालू होईल. पुढं ट्रॅक्टरला किंवा पॉवर टिलर आधार असावा म्हणून जॅक लावलेला आहे आणि आता हे नटबोल्ट आवळायचं काम चालू आहे. तर साधारणपणे 6-7 नट बोल्ट दिसत आहेत. तर हे सगळे नटबोल्ट आवळायचं काम चालू आहे आणि ऑइल सील आणि बेरिंग बदलून झालेले आहेत. कालच त्यांनी फोनवरून सांगितलं होतं की ऑइल सील गेलेले आहेत, ऑइल गळते म्हणजे ऑइल सील गेलेले आहेत. पण त्याच्याचबरोबर ट्रॅक्टर नवीन आहे का जुना आहे हे विचारलं होतं आणि जुना असेल तर 100% बेरिंगा गेल्याच असतील असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच त्या बेरिंगा गेलेल्या होत्या आणि म्हणून आपण 2 वेळा परत काम करायचं, त्याच बेरिंगा टाकायच्या आणि परत 2 वेळा काम करायचं. त्याऐवजी हातासारखं ऑइल सील आणि त्याचबरोबर बेरिंगसुद्धा बदलून घेतलेले आहेत आणि हे काम पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हा पॉवर टिलर घेऊन जवळजवळ 20-22 वर्ष झाले असतील, कदाचित 20 वर्षापेक्षा सुद्धा जास्त दिवस झाले असतील. तर हे काम आज आपण 20 वर्षानंतर करून घेतोय. तर असं थोडंसं मेंटेनन्स किंवा रिपेअरचं काम, डागडुजीचं काम हे करावं लागणार आहे. तर हे काम आता शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आणि थोड्याच वेळात जो टायर आहे तर तो बसवला जाईल. टायर बसवायचं काम चालू झालेलं आहे आणि टायर त्या ठिकाणी बसवत आहेत. आता टायर बसवून 4 नटबोल्ट आवळले की हे काम संपलेलं आहे. यानंतर फक्त ऑइल भरून घ्यावं लागणार आहे आणि ऑइल भरायचं जे काम आहे ते 5 मिनिटात चालू होईल. म्हणजे अशा पद्धतीनं आपले हे सगळं पॉवर टिलरचं काम हे त्यांनी आल्यापासून सुरुवात केलेली आहे आणि न थांबता मला फक्त बेरिंग आणण्यासाठी, जाण्यासाठी आणि येण्यासाठी जो गेलेला वेळ आहे तेवढाच वाया गेला, नाहीतर आल्या आल्या त्यांनी कामाला सुरुवात केली होती. आणि ही त्यांची कामाची नेहमीचीच पद्धत अशीच आहे, अशीच असते असं त्या नेपतगावच्या कालच्या मुलांना सांगितलं होतं. तर त्यांनी काल मला सांगितलं होतं की असं असं त्यांच्या कामाची पद्धत आहे आणि ती आज मी या ठिकाणी अनुभवतोय.
पॉवर टिलरमध्ये ऑइल भरून झालेलं आहे. ऑइल भरल्यानंतर फिल्टर जो आहे तो आवळून घेतलेला आहे आणि ज्या फिल्टरमधून आपण सुरुवातीला डिझेल काढलं होतं, जे काही पार्ट स्वच्छ करण्यासाठी, तर ते फिल्टर आवळून घेतलेलं आहे आणि आता एअर काढून आपला पॉवर टिलर चालू केला जाईल. तर एअर काढलाय काय? म्हणजे एअर काढायचं काम चालू होईल. एअर काढल्यानंतर पॉवर टिलर चालू करून बघितला जाईल. आणि समोरच्या बाजूला आयुष आहे. आयुष काठी घेऊन उभा राहिलेला आहे आणि तो ऑइलमध्ये काहीतरी काठी बुडवून खेळत बसलेला आहे. ए सांडल रे आयुष, ती काय खेळायची वस्तू नाही, बाजूला ठेवते, काठी बाजूला ठेव. पॉवर टिलर चालू केल्यानंतर आयुष गेलाय पळून आणि पॉवर टिलर चालू केलेलं आहे. तर आपलं काम 100% अगदी कमी वेळात झालेलं आहे आणि मिस्त्री चेक करत आहेत. आपल्याला सध्या इंजिनचा आवाज जास्त येतोय आणि माझा आवाज कमी येतोय. तर अशा पद्धतीनं त्याचं सगळं चेकिंग झालेलं आहे आणि कदाचित थोडासा पुढं मागं घेऊन ते बघतील. तर अशा पद्धतीनं पॉवर टिलर मागे घेतलेला आहे. ओटे लावलेल्या दगडावरनं सुद्धा तो पॉवर टिलर मागे घेतलेला आहे आणि मिस्त्री आपलं पॉवर टिलर मागं पुढं घेऊन बघतायत. त्याचबरोबर रोटर फिरतोय का तेही बघतायत. तर रोटर फिरवण्याचंही काम चालू केलेलं आहे. तर असं पूर्ण आपलं संपूर्ण काम झाल्यानंतर बंद केलेलं आहे. पॉवर टिलरचं जे ऑइल सील आणि बेरिंग आहेत ते बदलायचं काम झाल्यानंतर आपण लगेच आपल्या शेतात नर्सरीमध्ये, दीपू नर्सरी या ठिकाणी पॉवर टिलरची ट्रायल घेतोय आणि अगदी आपला पॉवर टिलर जो आहे तर तो व्यवस्थित चालवतोय आणि चालवायचं काम करतोय. कैलास भोपळे, शरदनगर मल्लेवाडी येथील रहिवासी आहे आणि त्याच्याकडे सुद्धा एक किर्लोस्करचा पॉवर टिलर आहे आणि तो ऊस बांधणीची काम करतो आणि तो एकरावरती काम करतो. ऊस खांदणी बांधण्याचं काम जे आहे तर त्याच्या पॉवर टिलरच्या सहाय्याने करतो. तर त्याचा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.